सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय तालुका कृषी अधिकारी अकोला, माननीय मंडळ कृषी अधिकारी अकोला, सहाय्यक कृषी अधिकारी अकोला.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आहे सर आपलं?
संतोष रामधन मुळे, सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, अकोला.
आज जर सर आम्ही आमचा M C N news channel आहे, या चॅनलचा वर्धापन दिवस तीस ऑगस्टला आहे.
हं. हं.
या चॅनलबद्दल आपलं मत काय बोलते सर?
सामान्याच्या हक्कासाठी, शोधित शो शोषिताच्या न्यायासाठी, आपल्या हक्काच्या आपल्या आवडीचं लोकप्रिय news Marathi M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तालुका कृषी अधिकारी कार्यालय, अकोला.
सर, आपण एम सी एन न्यूजचा काही अनुभव, एम सी एन बद्दल अनुभव आहे का सर आपल्याला काही?
प्रखर अनुभव, प्रखर बातम्या लावल्या जातात आपल्या एम सी एन न्यूजच्या तर्फे आणि ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्या विरोधात तुम्ही सक्षम प्र, प्रकारे आवाज उठवता.
हं? बोला सर, आपलं काय मत आहे एम सी एन न्यूजच्या बद्दल? आपलं मत काय?
सरांनी म्हटलं तसं म्हणजे शोषितांचे जे हे आहेत भावना, ते प्रखरपणे मांडतात. त्याच्याबद्दल मी त्यांच्या बा बाराव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
राठोड सर, एम सी एन न्यूज बद्दल आपण जाहिरात जे बातम्या पाहता, त्या बातम्या सर्वसामान्यांसाठी असतात की?
ते खूप चांगल्या खूप चांगल्या बातम्या राहतात आणि सत्य परिस्थितीवर आधारित राहतात आणि यानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर, एम सी एन न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. रामरतन घावट, अकोला तालुका रिपोर्टर, आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी नव्वद तेवीस.